अ, आमच्यासोबत हिंगणघाट समुद्रपूर मतदारसंघातून गोंडवाना अ, गणतंत्र पार्टी या पक्षाचे जे उमेदवार आहेत अ, उईके म्हणून, अ, ते आमच्यासोबत चर्चेसाठी आहेत की त्यांनी उमेदवारी का दाखल केली आणि त्यांची उमेदवारी अ, पक्षासाठी आणि या मतदारसंघासाठी किती महत्त्वाची आहे. अ, सर, आपला पूर्ण परिचय काय आहे आणि कुठल्या पक्षाकडनं तुम्ही अ, या मतदारसंघात उभे आहात?
माझं नाव विनोद झामाजी उईके. मी गोंडवाना गणतंत्र पार्टीचा अधिकृत उमेदवार आहो आणि याआधी पण मी दोन हजार चौदापासून उमेदवारी लढवली आणि पुन्हा मला पक्षाने हे संधी दिली आणि माझं सतत काम सुरू आहे. माझ्या मतदारसंघामध्ये माझी उमेदवारी अशासाठी आहे की बा जे आपले जे गोंडवाना भूमीतील जे काही स सर्व बंधुभाव आहेत त्यांच्या ज्या समस्या आजपर्यंत सुटल्या नाही आणि त्यामुळे एकच आमदार सतत दहा वर्षापासून इथं कार्यरत असतानासुद्धा आदिवासी समाजाला भू भूलथापा देऊन हे सगळे लोक आम्हाला एक आमचा वोट बँक आहे म्हणून असे वापर करतात. त्यामुळे आमचा एक राजकीय राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी आणि गोंडवाना गणतंत्र पार्टीचं इथे आम्ही जे उभं केलेलं आहे हे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला एक संधी दिली. आणि यानंतर इथे जे आहे महत्त्वाचं म्हणजे आदिवासी विकास महामंडळ जे काही आहे त्या मंडळातून जे काही निधी प्राप्त होतो हो निधी आहे ना इतरत्र कुठेतरी वापरला जातो. उदाहरण सांगल्यास दोन हजार नऊ दहा एकोणीसमध्ये माझ्या हिंगणघाट मतदारसंघामध्ये तीन समाजभवन मंजूर झालेले होते, त्यापैकी दोन पूर्ण झालेले आहे आणि एक साडेसात लाखाचा निधी आजपर्यंत कुठे गेला याचा काही अतापता लागून नाही राहिलेला आहे. अशा ज्या काही समस्या असतात किंवा आमच्यावर अन्याय अत्याचार कोणत्याही समाजावर अन्याय अत्याचार त्याच्यासाठी मी प्रयत्न करत राहतो आणि जर मला संधी दिली तर मी या विदर्भ गोंडवाना राज्य निर्मितीसाठी मी काम करणार आहे. आणि या आपल्या हिंगणघाटमध्ये अजूनपर्यंत इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे किंवा रोड रस्ते आहे, अनेक ठिकाणी आता आम्ही मतदारसंघात फिरतो तर असे रस्तेसुद्धा नाही आहे. त्या रस्ते, वीज, पाणी पुरवठा या करण्यासाठी मी याला प्रयत्न भरपूर प्रयत्न क करणार आहोत. आणि आता या आत्ताच असं या मतदारसंघातील जे विद्यमान आमदारांनी काय केलं की बा जे मंजूर नसलेलं काम आणि ते आपल्या सभाही नसते झाल्याला आणि उद्घाटन करून टाकलेले आहे. म्हणजे ते कोणताही निधी मंजूर नसताना सुद्धा याच्या आधी उद्घाटन करून टाकलेले आहे.
बरं, अ, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे? आणि दुसरा प्रश्न असा आहे की अ, गोंडवानी गणतंत्र पार्टी जे आहेत अ, त्यांचा नेहमी आरोप असतो की त्यांच्यासाठी जो निधी येतो केंद्राचा राज्याचा तो इतरत्र कुठल्या तरी वळवला जातो, याच्यावरती कुठलाही कायदा नाही. अ, तुम्हाला काय वाटतं की तो निधी इतरत्र वळवू नये यासाठी एखादी कायदा हवा, यासाठी असं तुमची मागणी आहे काय नाही?
हां, तो आमच्यासाठी जो निधी राखीव असतात केंद्राचा आणि राज्याचा जो निधी असतो त्याच्यावर आमचं नियंत्रण असायला पाहिजे किंवा कुठल्याही अधिकाऱ्याचं ते निर्णय नसल्यामुळे आमचं राजकीय पक्ष आणि एक सामा आदिवासी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्या आम्हाला तिथे आणि सहभागी होणं, सदस्य बनवणं महत्त्वाचं आहे, ज्याच्याकडे आमची ती त्याच्यावर आहे चौकशी राहील. त्याच्यामुळे हे आम्हाला आवश्यक आहे.
बरं, या भागातल्या नेमक्या समस्या कुठल्या कुठल्या आहेत आणि मेडिकल कॉलेज जे हिंगणघाटला आलं होतं, मंजूर झालं होतं, ते कॉ कॉलेजसुद्धा इतरत्र वळवण्यात आलं आहे, अ, त्या संदर्भात तुमची भूमिका काय आहे?
मेडिकल कॉलेजबद्दल अनेक सामाजिक संघटनांनी ते मागणी केलेली आहे. त्यानुसार ते ज्या ठिकाणी पाहिजे होतं त्या ठिकाणी मंजूर झालेलं नाही आणि आता ज्या ठिकाणी जाम या गावाला मंजूर झालेलं आहे पण ते अजूनही काही क्लिअर झालेले नाही आहे. अजूनही काही क्लिअर नाही. एकीकडे आम्ही जेव्हा डॉक्युमेंट चेक करतो तिथे आहे आणि कुठं असं दिसत नाही आहे का बा, म्हणजे हे डॉक्युमेंट जे बनवलेले आहे एक प्रकारे मला असं वाटतं का ते बोगस डॉक्युमेंट आहेत आणि ते हिंगणघाटलाच व्हायला पाहिजे होतं.
बरं, अ, इथे मागील दहा वर्षापासून एकही मोठा विकासात्मक प्रोजेक्ट आला नाही. रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून बेरोजगारांना काम मिळेल त्या दृष्टिकोनातून कुठलाही मोठा प्रोजेक्ट आला नाही. अ, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये यांची सत्ता आहे आणि हे वजनदार आमदार आहेत, त्यांची जवळीकसुद्धा जी आहे ते देवेंद्र फडणवीस, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि अ, गडकरी साहेबांशी आहे, तरीसुद्धा ते मोठे प्रोजेक्ट आले नाहीत ज्याच्यामधून रोजगार निर्मिती होईल. एक अ, याचा टेक्स्टाईलचा आला, पण त्याच्यामधून काही रोजगार स्थानिकांना मिळाला नाही फारसा. अ, तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता आणि तुमचा काय या निमित्ताने आरोप आहे?
आमच्या इथे रोजगार जो तो प्रश्न निर्माण आहे हा रोजगार निर्मितीसाठी आम्हाला इथे आहे ना एम I D C आहे, त्यामध्ये एकही मोठा रोजगार इथे नाही आहे. त्यामुळे आमची गोंडवाना गणतंत्र पार्टी इथे जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही बेरोजगाराचा प्रश्न आणि ज्या अनेक जे काही सामाजिक संघटना आहे आणि जसं आता आम्ही गोंडवाना गणतंत्र पार्टी आणि ह्या आदिवासी संघटना जे काही आहे त्या संघटनेच्या मध्ये आम्ही एक माझ मागासवर्गीय महामंडळ स्थापन करून त्या मागासवर्गीय आमच्या आमचे कारखाने लागले पाहिजे. आमची भूमिका हे आहे का मागासवर्गीयाचा इथे निधी आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही आहे ना निर्मिती करू, जेणेकरून सगळ्या लोकांना तो रोजगार उपलब्ध होईल. कारण मोठ्या मोठ्या धनदांडग्यांना हे लोक कंपनी देतात, त्याच्यामुळे ते आपल्याच कंपनीचे जे काही मॅनेजमेंट असते त्या पद्धतीने ते रोजगार देतात त्याला, म्हणून सामान्य माणसाचं काही त्याच्यामध्ये हे नाही होत. त्याच्यामुळे आम्हाला जो आम्ही निधी दि दिले आहे तर आम्ही आमचे आदिवासी बांधव एस सी एस टी जे काही त्यांना आम्ही आहे ना त्या निधी त्यांना मंजूर करून देऊ. का बा
अ, या भागासाठी अमृत योजना आणि अ, बाकी सगळ्या योजनेचा असं म्हटलं जातं की मोठा निधी आला होता स्थानिक स्वराज्य संस्थेला, नगरपालिका आणि बाकी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला, परंतु तो निधी जो आहे तो अ, विकासात्मक दृष्टिकोनातून कुठेही जास्त खर्च झाला आणि त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे पण आरोप लागले आहेत. अ, तुम्ही याच्याकडे कसं बघता? सर, दोनशे कोटीचा निधी आहे असं बोलले जाते, तुम्ही या सगळ्या प्रश्नाकडे कसं बघता?
निधी जो पाणीचा जो प्रश्न होता इथे, त्यामध्ये काय कोरड्या टाक्या पडलेल्या आहेत, ते पाणी तिथपर्यंत पोहोचूनच नाही राहिलेलं आहे. पाणी आहे पण तिथपर्यंत पाणी पोचत नाही. ज्या काही पाईपलाईन टाकलेल्या आहे ह्या सगळ्या गटर लाईन जोडून आणि ह्यामध्ये एवढं म्हणजे बोगस कामं झालेले आहे का आजही टँकरच उन्हाळ्यामध्ये टँकरच प्यावं लागतं. मग एवढी मोठी अमृत योजना आणली आहे तर मग आजही गरज काय बा टँकरची पूर्वाची? कुठे नाही कुठेतरी इथे आणि भ्रष्टाचार झालेला आहे.
बरं, हिंगणघाटचे रोड जे आहेत ते अ, थोडे बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, परंतु ग्रामीण भागातल्या रोडची स्थिती अतिशय वाईट आहे. अ, पाण्याची समस्या अतिशय वाईट आहे अ, आणि रोजगाराची, अ, ह्या सगळ्या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
आता आम्ही मतदारसंघामध्ये आता अनेक दौरे सुरू आहे माझे, पण असे असे आहे का कालच मी इकडे डाग या साईडला गेलो होतो, ते तिथे माझं आम आमची टीमच होती, तर एवढे रस्ते खराब आहे तिकडे, त्याच्यामुळे दहा वर्षापासून जर रोडचा विकास झालेला नाही आहे आणि केंद्र मिनिस्टर जर आपल्या विदर्भाचा असेल रस्ते रोड रस्ते विकासाचा, तर ह्या प्रश्नाकडे त्यांनी कोणी दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे अजूनही इतका रोष आहे जनतेमध्ये का बा आता पर्याय आम त्यांच्याकडे पर्याय नसल्यामुळे ते लोक आहे नाही ते आता पर्याय दिलेला आहे. तर सगळे ह्या हिंगणघाट मतदारसंघातले लोक गोंडवाना गणतंत्र पार्टीकडे एक आशिष नवीन पर्याय दिला म्हणून ते आमच्याकडे सगळे लोक आम्हाला मदत करत आहेत.
बरं, अ, आदिवासीच्या जागा आहेत सरकारी नोकरीमधल्या, अ, असं म्हटलं जातं आहे की तो त्या जागा ज्या आहेत त्या अ, गैर ज्या अ, आदिवासी आहेत त्यांनी त्या बळ त्यांनी त्या खूप बळकावल्या आहेत आणि त्यावरती मोठं आंदोलन ब- वेग वेगवेगळ्या संघटनांनी झालं होतं, त्यांचं केलं, ते हायकोर्टामध्ये पिटिशन्स पण गेलेत की याच्यावरती विचार करावा आणि एस आय टी चौकशी व्हावी यावरती, परंतु त्यावरती झालं नाही.
हां, खूप चांगला प्रश्न आहे तुमचा.
तुम्ही अ, या प्रश्नाकडे कसं बघता?
हां, आता माझं जे बोगस आदिवासी जे काही ह्या बारा हजार पाचशे पदं जे होते आणि त्या आम्ही त्या माध्यमातून आम्ही सुप्रीम कोर्टाचा निर्णय झालेला आहे काय त्वरित भरण्यात यावा. सुप्रीम कोर्टाचा निर्णय असूनही हे सरकारनं त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अवहेलना केलेली आहे, अजूनपर्यंत कुठलाही कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे जे आमचे जे आदिवासी बांधव होते अजूनही बे बेरोजगार पडलेले आहे. बारा हजार पाचशे हे बोगसला संरक्षण देत आहेत आणि त्याच्यामुळे यांचं जे आहे आमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करत आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला जर हे सरकार मानत नसेल तर अशा सरकारचं करायचं काय आहे? सुप्रीम कोर्टापेक्षा कोणता अजून काय आहे आमच्यासाठी? सुप्रीम कोर्टाचा आदेशाला तर पालन करा. आम्ही अनेक वेळा निवेदन दिले, अनेक वेळा आंदोलन केले, पण ह्या सरकारनं कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर निर्णय घेतलेला नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर पहिला प्रश्न आमचा तोच राहील का पहिला आमचे बोगस जे भरलेले आहे आणि जे रिक्त पदे आहे ते त्वरित आम्ही एका वर्षामध्ये भरण्याचं आम्ही आश्वासन देतो.
या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार? आणि दुसरा शेवटचा प्रश्न असा आहे की गोंडवाना गणतंत्र पार्टी अ, याच्याकडे एक टॅग लागलेला आहे की एक विशिष्ट अ, समाजाची ही प्रतिनिधित्व करणारी पार्टी आहे, इतर अ, जे स समाज आहे तो याकडे फारसा अजूनही आकर्षित झाला नाही. तुम्ही अ, कसं बघता याच्याकडे?
हा जो गोंडवाना गणतंत्र पार्टी आहे याचा उद्देश जे काही जे राजकीय लोक आहेत ते अ, विरोधी जे आहेत ते आहे ना उलट्या प्रमाणात सांगतात. गोंडवाना लँड, गोंडवाना लँड काय, गोंडवाना भूमी होती आणि गोंडवाना भूमीमधील जे काही सर्व लोक राहणारे आहेत सगळे आमचे भाऊबंद आहेत. या भूमीतले मतदार जे आहेत ते आमचे समाज सर्व समाज घटक आहेत ना. मग का ते गोंडाचं आहे का? गोंडवाना लँड कोणाची आहे? पूर्ण जे गोंडवाना राज्य होतं, गोंडवाना न- जे आम्ही आता म्हणतो की गोंडवाना विदर्भ आम्ही करू, तर ते ते तो प्रश्नच आहे ना. गोंडवाना भूमी आहे हे आणि गोंडवाना लँडचा हर मतदार इथला रहिवासी आहे. मग तो आमचा कसा का आम्ही गो- गोंड
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तो जमिनीशी संबंधित अ, विषय आहे आणि यांना यांनी अ, राजकीय फायद्यासाठी किंवा वेगळं त्याला कलाटणी देण्यासाठी आणि
दुष्प्रचार करत आहेत हे लोक जे आहेत.
या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मतदान यावण कर आम्ही जे एकाच भूमीतले आहोत तर मतदार काही आमच्यासाठी दुसऱ्या नाही ना. मतदाराचा कल बदलला आहे ना. नाही बाई, हे जे समजून सांगत आहेत गोंडवाना भूमीचे आम्ही रहिवासी आहोत म्हणून हे सगळे लोक आमचे भाऊबंद आहेत, आमच्याकडे वळत आहेत ते लोक.
नाही, मतदारांना तुम्ही आवाहन काय करणार आहे तुमच्या उमेदवाराच्या निमित्ताने?
का बा आम्हाला जर सत्ता दिली तर ह्या जे काही मतदार आहेत त्यांच्या जे काही प्रश्न असतील, जे काही समस्या असतील, तो गोंडवाना गणतंत्र पार्टी सदैव त्यांच्या कार्य कार्य करण्यास तत्पर राहील.